काय म्हणाल अ- अमिषाजी, तुम्ही आज ठाण्यामध्ये आलात, ठाण्यामध्ये हा जल्लोष पाहून काय म्हणाल?
हो, मी संत प्रतिष्ठान अ, हे आपल्या लडक्यांसाठी, बहिण्यांसाठी आयोजन केलेलं आहे, तर खूप खुशी होती है अ, हे बघून की लडकियांच्या स्थल एकदम बरोबर लडक्यां मुलांबरोबर आहे आणि मी अ, इथे येऊन बहुत छान वाटते.
मुलांबरोबरच तुम्ही आता अ, व- दहीहंडी उत्सव पाहिलात, पण तुम्हाला जुन्या आठवणी आल्यात, लहानपणी तुम्ही कशा खेळत होतात?
मी लहान होती तर माझ्या बिल्डिंगात आयोजन अ, जेव्हा करत करत असतात तर मी खूप खेळत असते आणि अ, मी मला चोट लागते ती मी अ, गिरत असती आणि मला खूप मी पाऊस पण असला तर मी जात होती, पण अ, खूप मजा येते.
आजीनी आजीनी ओरडलं कधी? आजीनी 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 कधी ओरडलं का?
हा. नाही, आजी खूप छान आहे, खूप खूप छान. अ, खूप आठवण करते मी त्यांची आणि अ, जे पण मला करायचे होतं आजी बोलते, जा, कर कर, लडकीला इक्वल राहायला पाहिजे.
मी आज याच स्तरावरती आहे, असाच माझ्याच प्रमाणे इतर महिलांनी देखील या स्तरावरती यावं आणि असाच प्लॅटफॉर्म ज्या आज या ठिकाणी मिळालेला आहे, असेच अनेक प्लॅटफॉर्म महिलांना मिळालं तर महिला देखील त्यांचं स्तर देखील उंचावेल, असं अमिषा पटेल यांनी N D T V मराठीसाठी मराठीमध्ये खास दिलेली ही मुलाखत. कॅमेरामॅन सचिन सावंत, Vinay Mhatre, N D T V Marathi, Thane.